नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मधुला असं वाटायला लागले की राघव हा माझ्यावरच प्रेम करतोय, कारण आता तिचा हा विश्वास त्याने पक्का केला आहे वेगवेगळे प्लॅन करून. तर दुसरीकडे राघव हा सिंधूला म्हणतोय की आता मधूच्या बापाचा घडा भरला आहे, आपल्याला लवकरच तिचं सत्य बाहेर आणावं लागेल आणि तिला ह्या घरातून हकलावं लागेल. आता बस झालं, खूप नाटकं केलीत मधूने, तेव्हा तिच्या पापाचा घडा भरलाय सिंधू, आता तिचं खरं रूप आपल्याला घरच्यांसमोर आणायचं आहे. तेव्हा मधू राघव खूप खुश असतात, राघव आणि सिंधू, कारण आता त्यांना सर्व काही मधूबद्दल पुरावे गोळा केलेले आहेत त्यांनी आणि त्यांना सर्वांच्या समोर ते आणायचे असतात. तर आता राघव आणि सिंधूचं बोलणं हे बाहेर कोणीतरी ऐकतंय असं मधूला वाटतं आणि म्हणूनच राघव हा अचानक दरवाजा उघडतो तर बाहेर कोणीच नसतं. आता सिंधू म्हणते की राघव, मला असं वाटतं की आपलं चोरून कोणीतरी बोलणं ऐकत होतं. मग आता राघव म्हणतो की कोण असेल का सिंधू? सिंधू म्हणते मला तर पक्का वाटते की मधूच असेल, मधूच आपल्यावर वॉच ठेवून आहे. तेव्हा आता काय करायचं राघव, तिने जर ऐकलं तर नसेल ना आपण काय म्हणतोय ते. तेव्हा दोघांनाही भीती वाटत असते. पण थोड्याच वेळात आता तिथून ते बाहेर जात असताना त्यांना रुक्मिणी काकू दिसतात. तर रुक्मिणी काकू ह्या मधूच्या रूममध्ये जातात आणि मधूला म्हणतात की काय गं मधू, तू म्हणालीस ना की कृष्णाचा खून सिंधूने केलाय, मग आता हे खरं आहे का? मधू म्हणते की तुम्ही मला अचानक असा प्रश्न काय विचारताय काकू? तेव्हा आता मधूला थोडी भीती वाटत असते की काकू तुम्ही अचानक मला इथे ह्या प्रश्नाचं उत्तर का मागत आहात, काय झालंय का, तुम्हाला काही संशय आलाय का? तेव्हा काकू म्हणत असतात की नाही, हे बघ मधू, आपण कितीही म्हटलो ना की ती घरात आलेली मुलगी कृष्णा आहे, पण मला तर विश्वासच बसत नाहीये. मला अजूनही असं वाटतं की ती कृष्णा सिंधू आहे, कारण बघ ना वेळोवेळी काही प्रॉब्लेम आले तर सोल्युशन काढणारी आपली सिंधू, कृष्णासुद्धा तसंच करते. घरात काही झालं त्या दिवशीच बघ ना, सावीवरूनच घे ना, कशी लगेच तिने धावून मदत केली आणि तिला वाचवलं. प्रत्येक वेळेला ती काही ना काही करत असते, किती ती आपल्या घरासाठी करते. तेव्हा आणि तिचं बोलणं बघ ना कसं आहे, सिंधूसारखीच ती बोलत असते. मग मधू म्हणते असं नाही आहे काकू, असं नाही होऊ शकत, सिंधू पुन्हा नाही येणार, ही कृष्णाच आहे, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, तुम्ही नका इतकी काळजी करू काकू. असं म्हणून आता काकूंचा विषय ती फेटाळून लावते आणि तिला जरा मनातून भीती वाटत असते. आणि मग ती काकूंना म्हणते की असं जर असतं ना, सिंधू ह्या घरामध्ये असते ना, तर राघव माझ्याकडे कन्वर्ट झालाच नसता. पण तुम्हाला माहिती आहे का, तो आता स्वप्न रंगवतोय आमच्या लग्नाची. त्याने मला प्रपोज केलं होतं, त्यात तो आता मला माझ्यावर प्रेम करायला लागलाय आणि मी सुद्धा राया सोडून गेल्यापासून फक्त राघवलाच मानते, मी राघववरच प्रेम करते काकू. असं म्हणून आता ती दुसराच विषय काढत असते. तर काकू आता पुन्हा ह्या राघवकडे येत असतात. राघवच्या बाहेर रूममध्ये उभे असतात आणि आता ह्यावेळेस राघवने काकूंना पाहून घेतलेलं असतं. म्हणून आता राघव म्हणतो, काकू तुम्ही मग आता मगाशी इथे उभ्या होतात का? तेव्हा काकू म्हणतात की हो. मग आता त्यांचा जरा ते सुटकेचा निश्वास टाकतात, कारण त्यांना खूप भीती वाटत असते की मधून आपलं बोलणं ऐकले की काय. पण त्यांच्या आता लक्षात येतं की म्हणजे रुक्मिणी काकूच आपलं बोलणं ऐकत होत्या. त्यानंतर ते आतमध्ये येऊन आता लगेच म्हणतात की सिंधू म्हणजे कृष्णा, तू इथे काय करतेस माझ्या मुलाच्या पुतण्याच्या रूममध्ये? तुला काय गरज आहे राघवच्या मागे पुढे करायची? तेव्हा कृष्णा म्हणतो की काकू, मला तुमच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला. पण आता काकू म्हणते की मला तुझं काही ऐकायचं नाही आहे, तू काय ऐकण्यासारखं ठेवलं आहेस का? अगं घर डोक्यावर घेतेस, तुझं वागणं कसं आहे? मला तर तुझा खूप कंटाळा आला आहे कृष्णा. तेव्हा मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तरी राघव म्हणतो की अगं काकू एकदा ऐक ना, तिला काय म्हणायचे ते तर ऐकून घे. आता राघव खूप रिक्वेस्ट करतो. तेव्हा आता काकू म्हणतात की बरं ठीक आहे, काय बोलायचं आहे का तुला? मग आता कृष्णा म्हणजे सिंधू ही सांगत असते की काकू तुम्ही अजून मधूला ओळखलेलं नाही आहे, मधूने काय काय केलं ना ह्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहे आणि मी कृष्णा नाही तर सिंधू आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. पण लगेच काकू म्हणतात की तू आणि सिंधू शक्यच नाही, तू सिंधू नाही आहेस, तू कृष्णाच आहे. आता नाटक करू नकोस, तुला माझा राघव हवा आहे का? ते कधी शक्य होणार नाही आहे, कारण राघवला आता मधू आवडते, त्याच्यामुळे तुझा पत्ता कधीच कट झालेला आहे. हुशार असशील तर ह्या घरातून लवकरच चालती हो, नाहीतर तुला आम्ही तुरुंगात नेऊन डांबून ठेवू. तेव्हा आता त्या वेगळीच धमकी देतात. तिकडे मात्र राघवला खूप काळजी वाटत असते. तो म्हणतो की काकू प्लीज, सिंधू जे काही म्हणत आहे ते खरं आहे, ती कृष्णा नाही आहे आई काकू, तिला सर्व आठवते, विचार तू तिला. तेव्हा आता काकू म्हणतात की मग आता काय करायचे पुढे? सिंधू म्हणते की काकू मला प्लीज एक चान्स द्या, मला तुम्हाला मधू विरोधात सर्व पुरावे द्यायचे आहेत, तेव्हा मधूचा खरा चेहरा समोर आणायचा आहे. मग तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला मी होकार देईल. तुम्ही ह्या घरातून मला बाहेर हाकललं तरी चालेल, पण प्लीज ह्यावेळेस माझ्यावर विश्वास ठेवा, मला तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. तेव्हा आता काकूसुद्धा म्हणतात की बरं ठीक आहे, मधूच्या विरोधात जर तू पुरावे गोळा करून दिले तर मग मी तुला ह्या घरात ठेवेल, आणि जर ते सगळं खोटं निघालं, तू जर फक्त मधूचं नाव बदनाम करण्यासाठी हे सगळं करत असशील तर मात्र माझ्या इतकं वाईट कोणीच नाही, असं म्हणून त्या सिंधूला चॅलेंज करून निघून जातात. तिकडे सिंधू म्हणते की राघव, काकूनी कसा तरी माझ्यावर आता विश्वास तर ठेवलेला आहे, आता आपल्याला हीच संधी आहे की मधूचा चेहरा सर्वांसमोर आणण्याची, आता तयारीला लाग, असं म्हणून राघव आणि सिंधू दोघंही आता मधूचे जे काही पुरावे आहेत, मधूने कसा प्लॅन केला होता, सर्व काही पुरावे आता ते गोळा करताना दिसणार आहे. तेव्हा आता प्रेक्षकांना लवकरच मधूचा पर्दाफाश होणार आहे. मधूचे जे काही नाटकी मधू ही कायमची घरातून जाईल का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर आता तिच्या पापाचा गळा भरलाय आणि सिंधू आणि राघव दोघंही मिळून तिला आता चांगली शिक्षा सुनावणार आहे. तर प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लग्नाची बेडी या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे उद्या तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर तुमच्या आवडीच्या सिरियलचे डेलीचे रिव्ह्यूज पाहायला मिळतील. तर खूप असं रंजक वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो, आता एकही एपिसोड मिस करू नका. मधूचा पर्दाफाश होणार आहे आणि राघव आणि सिंधू पुन्हा एकदा एकत्र दिसणार आहेत आपल्याला आणि नवीनच वळण येणार आहे मालिकेला. तेव्हा आता पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. आणि नवीन असाल तर आवाज मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.